हाय नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर म्हणलं दादा आज सकाळचं व्हिडिओ आणि एवढी बाकास काय तेजदार हिरवीगार आहे. तर मित्रांनो ही आपली स्वतःची बाग आहे. हा प्लॉट मित्रांनो आपला शेळगावचा प्लॉट आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत होतो की आपलं शेळगावला शेत आहे, त्याच्यामधला हा मित्रांनो सुरुवातीची आपली पिंक तैवान जातीची लागवड आहे. पण त्या टाइमला काय रेड डायमंड नव्हता, पण व्ही एन आर बी होता, पण त्याचं रोप होतं दोनशे पन्नास रुपयाला त्या टायमिंगला हा पिंक घ्यायच्या टाइमला. आणि हा पिंक तैवानचा रोप सुद्धा त्या टाइमला पन्नास पंचावन्न रुपयाला विकत होती. आता भेसळ झाली आणि आता दहा पंधरा रुपयाला कुणी विकतंय सहज. आणि आता म्हणजे काय झालं की त्याची लागवड भरपूर झाली मित्रांनो. मग आता ही आपल्या शेळगावचा प्लॉट आहे. चला म्हणलं होतं जावा शेताकडे जाऊन थोडंसं आज सकाळ सकाळ फेरफटका माराव. आणि हो का आता हा आपला पेरू मित्रांनो फम लावायच्या हिशोबाने आता म्हणजे फम लावायचा आलेला बघा आता. हो का आता ही साईज आहे ना मित्रांनो, आता ज्या टाइमला हा लिंबा एवढा होईल अजून थोडासा एक अर्धा दिवसामध्ये याला फम लावायला बॅगिंगला येतोय बघा. आणि आपण काय करतो आता हे सगळं उक्त बायांना लेबरला देऊन टाकतो. आणि आता का बागाची काळोखी शायनिंग बघा, बालाजी ही चकाकी एकदम चमक आहे मित्रांनो. आणि हे सगळं नियोजन झालं तर हे सगळं नियोजन मित्रांनो माझं मोठे बंधू, माझा मोठा जो भाऊ आहे तो सगळं इकडचं बघतो आणि मी घराकडलं बघत असतो. म्हणजे काय होतं की आता दोघांनी एका जागेवरती काय होतं सगळं हँडल होऊ शकत नाही. मी काय करतो, बटाने थोडं रान केलेलं आहे बाहेर, तिथं आपले काय थोडी ढोबळी मिरची आहे आणि बाहेर असं दोन तीन प्लॉट आपल्या हाताखाली मित्रांनो. आणि घरचं झालं तर घरचं सगळं आपण हँडल करायचं आणि बाहेरचं म्हणलं तर शेळगाव क्षेत्र सगळं पूर्ण आपला भाव बघतो. काय लागलं कमी जास्त तर आम्ही एका जागेवरती येऊन जरी काय बाबा आता इथं मोठं काम आहे आपलं समजा, तर तिथं आम्ही दोघांनी येऊन करायचं, तिथं नाही लागलं तर तो आपल्याला मदत करू लागतो. अशा पद्धतीने आपलं छानपैकी सगळं चाललेलं आहे. हा तर आता राहिला मुद्दा ही पिंक तैवान जातीची लागवड मित्रांनो. आता काय झालं की आता ही शंटा एवढा कपाळ आला तुम्ही म्हणतात. काय झालं मित्रांनो की पहिला भार जे आपला धरला होता तो मित्रांनो मधल्या परिस्थितीमध्ये गळून गेलं, म्हणजे जास्त गळला. आता तुम्हाला दाखवतो, गळा दिसतंय या इथं बघा, हे वाढलेलं पेरू इथं छोटे छोटे आहे का, हे जे पेरू इथं बघा हे गळले आपलं सगळं मित्रांनो. म्हणजे विषय काय झाला की मध्यंतरी ऊनच पडलं नाही, त्याच्यामुळे बुरशीचा अटॅक तयार झाला. आणि ऊन तर लागतं सेटिंगला म्हणलं की फलधारणा व्हायचं म्हणलं की ऊन लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. मग त्याच्यामध्ये सगळंच गळून गेलं आणि हा नंतर लागलेला माल या हा. आणि विषय असा झाला की शॉर्टेज म्हणलं की मार्केट तुम्हाला तर माहिती आहे मार्केट वाढतंच, कुठल्याही मालाचं शॉर्टेज असलं की मार्केट वाढतं. आणि आता मालाचं शॉर्टेज झाले, आता पिंक तैवान ऐंशी रुपये किलो विकतोय आणि आपला रेट आहे म्हणजे जो आहे तो एकशे चाळीस रुपये विकतोय. व्ही एन आर दहा रुपयाचा फरक, जर पिंक ऐंशी विकत असेल तर व्ही एन आर नव्वदने विकतोय बघा. पण अशा पद्धतीने आपला हा शेगावचा प्लॉट आहे. चला म्हणजे एक छानपैकी व्हिडिओ काढा शेतकरी मित्रांना. आणि आपला व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे काय असतं की जे तरुण शेतकरी वर्ग आहे, जे आता माझ्या वयाची मुलं आहेत किंवा आता जुनी मुलं धरा किंवा नवीन धरा, थोडीशी प्रोत्साहन आयला हा दादा करतोय बाबा, चला मग आपण बी करू, आपल्याला काय अडचण येणार, जमीन तर एकच आहे, माती एकच आहे, अहो ही निसर्ग एकच आहे, हे आपण एका सगळी पृथ्वी तलावावरतीच आहे. आणि विषय काय होतोय की आता लातूर भाग धरा, खालच्या काल मला एका दादाचा काल फोन आला होता की आमच्या साईडला आता ड्रॅगनची लागवड चालू आहे. बिंदास करा मित्रांनो. आमचा भाग हा एक थोडासा कसं झालं की पाण्याचा भाग चांगला आहे आणि ह्या ठिकाणी जास्त करून फ्रूटचं म्हणजे फळांच्या बागा खूप मोठ्या प्रमाणात, डाळिंब झालं, पेरू झालं, आता ड्रॅगनची लागवड भयान व्हायला लागली बघा. पण आता काय झालं, जे आपल्याकडे आहे ते आता आपल्याकडे ड्रॅगन नाहीच मित्रांनो. माझ्या एका मित्राने केलेलं आहे, मी तर त्यानंतर तुम्हाला एक छानपैकी व्हिडिओ बनवून टाकेन की बघा आपण म्हणजे कसं होतं की त्या शेतकऱ्याचा सल्ला मार्गदर्शन महत्वाचं आहे आपल्याला. मी त्यांच्याकडे जाईन, त्यांना विचारेन बाबा ड्रॅगनचं कसं आहे काय, म्हणजे कसं आहे, एकमेकाचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे मित्रांनो आजच्या ह्याच्यामध्ये. आणि काय होतं की सल्ला बी मित्रांनो काय होतं, काही ठराविक शेतकरी असे आहेत की सल्ला योग्य देत नाहीत. म्हणजे एखादा बुवा कसं होतं, आता एखाद्याला वाटतं की आता ह्याला जर मी सांगितलं तर ह्याचं लईच आहे बुवा, लई क्षेत्र वाढल, उत्पादन घडलं, तसं नाही मित्रांनो. जी करल ती खायलंय आणि कष्टप्रमाणे केलं तरी यशप्रमाणे मिळणार आहे आपल्याला, तर तुम्हाला माहिती आहे, ही सांगायची गरज नाही. आणि आता मी तुम्हाला सांगितलं बा पिंक तैवान प्युअर लावा लावा म्हणलं म्हणून मी थोडं तिथं पाणी घालायला येणार आहे, मी थोडं तिथं आपदा येणार आहे. अहो, तुम्ही जेवढं कष्ट चांगलं करताल, जेवढा क्वालिटीचा माल करताल, तेवढं जबरदस्त पैसे आपलं होणार आहेत. मालाची शायनिंग, मालाची क्वालिटी एकदम चमकदार आहे बघा, काय अडचण नाही मित्रांनो, कारण हा माल साईजला बी चांगला पोचतो आणि ह्याच्यावरती जी रेषा रेषा येते ते रेषा पण नाही जास्त करून, त्याच्यामुळे मालाची क्वालिटी एकदम छान निघणार आहे बघा. तर बघा कशी झाडाची ग्रोथ वाटते या. हा आपला एक पिंक तैवानचा प्लॉट आहे. आणि मित्रांनो कशी वाटते बघा माहिती, एक छोटासा शेतकरी आपला शेतकरी जोडी. तर कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. अशीच माहिती तुम्हाला मित्रांनो वारंवार आपण देण्याचा प्रयत्न करणार आहे. जे काय आपल्यापाशी आहे ते शंभर टक्के तुम्हाला देण्याचा प्रयत्न करा. आवडलं तर एक लाईक करा आणि एक कमेंट करून सांगा दादा आजचा ब्लॉग खरंच चांगला आहे. आणि कोण नवीन असेल त्यांनी परत सांगतो आपल्या शेतकरी जोडीला भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.